परिस्थिती आहे ती पुढची आता पंधरा वीस वर्ष तरी इथं कुठल्याही रस्त्याचं काम करायची गरज आता पडणार नाही. पण याचा अर्थ असा नाही की कामं संपलीत. मी काही ठिकाणचं आता ब्ल्यू प्रिंट आणली आहेत, आम्ही बऱ्याचशा डिझाईन्स तयार केल्या आहेत. जर त्या डिझाईन्स हिराभाऊ जर आम्ही कोणाला दाखवल्यात, लोक म्हणतील की हे चित्र हे फक्त टीव्हीतलं चित्र, हे काही आयुष्यात खरं होऊ शकत नाही. पण आता लोकांना कुठेतरी विश्वास पटायला लागलाय. मी तुम्हाला एखादं चित्र सांगितलं, एखादं काम सांगितलं, बरीचशी कामं ज्यावेळेस सत्यात उतरायला लागली, ती देखण्या स्वरूपाची कामं लोक ज्यावेळेस पाहायला लागली, आता जनसामान्यांमध्ये एक विश्वास निर्माण झालाय. आणि भावांनो, ही निवडणूक काही कुठल्या एखाद्या परिवारासाठी किंवा भावनेवर जाऊन आपल्याला करता येणार नाही. या शहराचा खूप मोठा प्रश्न आहे. पस्तीस चाळीस वर्षापासून आपण अनुभवता आहे. राजा का बेटा राजा बनेगा आपण असं म्हणतोय, लेकिन जो हकदार होएगा वही राजा बनेगा आपण असंही आपण पाहतोय. तीही वस्तुस्थिती आपण तपासली पाहिजे. माझा कोणावरही आरोप प्रत्यारोप करून कोणाला कमी लेखणं हा माझा उद्देश नाहीये, पण माझा साधा प्रश्न माझा विरोधकांना आहे. राजकारण येईल, निवडणुका येतील, निवडणुका जातील, वर्षानुवर्ष पारंपरिक त्याच पद्धतीने आपण निवडणुका लढतोय. आपण एकदा एकदा चाळीसगावकरांना खुलेआमपणे जर विश्वास दिला की होय, मी या चाळीसगावकरांचं मनातलं स्वप्न पूर्ण करू शकतो, आजही माझ्या विरोधकी उमेदवारांनी जर ही भूमिका सांगितली आणि जर ती चाळीसगावकरांना पटत असेल तर अशा लोकांना मी आजही पाठिंबा द्यायला तयार आहे. शेवटी या शहराचा विकास आपल्याला करायचा आहे, या शहराची या परिसराची प्रगती आपण आपल्याला पाहायची आहे. परंतु जर फक्त आपण जर एक भावनिक मुद्दा घेत असू किंवा काही लबाड लोक येतील, आपण मागच्या वेळेस पाहिलं, मला आज कळालं, मी अजून ते प्रकरण भाऊ बघितलं नाही, फक्त मला कळालं की एका बँकेकडनं कर्ज घेतलं आणि त्या कर्जाच्या मशिनरी विकून टाकल्यात, तिथं सीसीआयचं जिनिंगची परवानगी दिली होती. आज माझा शेतकरी वाऱ्यावर फिरतोय, त्या बँकेलाही डुबवलं, पठ्ठ्याने साडेपाच करोड रुपये गडप केले. मला एक सांगा, माझा आरोप करून काही होणार नाही. अरे तुम्ही शेतकऱ्यांसाठी तळमळीने बोलता, ती शेतकऱ्यांचीच बँक आहे, सीसीआयचं केंद्रही शेतकऱ्यांसाठीच होतंय. आजही हमी भावापेक्षा कमी भावाने माल जातोय. जर सीसीआयचं केंद्र तुम्ही जर त्या पैशांमधनं चालू केलं असतं तर ही वेळ आज या शेतकऱ्यांना आली नसती. भावांना आरोप प्रत्यारोप तुम्ही जाऊ द्या, तुम्ही फक्त एक फोकस काम ठेवा. कोणीही उमेदवार येईल, तुम्ही तुम्हाला सांगतो की त्या उमेदवाराला राहू दे राहू दे.